अ, राम राम दादा, krushivikas Rahul या चॅनलवर मी Rahul तुमनं मनपासून स्वागत करस. आपण सध्या ते टरबूज खरबूज यांना एक प्लॉटमा येईल दिसरानू. टरबूजना प्लॉटमा आपण उभा आहेत आणि टरबूज आणि खरबूज या पीकमा जवळपास ही गोष्ट सारखी रास. तर अ, दादा, आपलं वावर मा सेटिंग व्हायला पाहिजे, सेटिंग व्हायला पाहिजे आणि सेटिंग व्हायसाठी आपण काय करणं गैरगरजे नाही. जर आपलं वावर मा मधमाशी उनी तर आपलं वावर मा सेटिंग चांगली होईल. आणि मधमाशी येवासाठी मी तुमले काहीतरी दोन चार उपाय सांगतो, त्या तुम्ही जर तसा करात तर एकदम अ, सस्तामा जत्रा करण्यासारखी गंमत ती आपली होई जाईल. म्हणजे सस्तामा तुमले ते उपाय भेटतील आणि तुम्हाला वावरमा मधमाशीनं तुम्ही स्वागत करू शकता. मग असा वेळेस ज्या वेळेस तुम्ही रसवंतीवर जात असता, रसवंतीना जो चोथा पडेल रास तो उचले आणो आणि आपला वावरमा बांध कोपऱ्याले किंवा मजमा कोडी तरी एक साईडले तो टाकी देऊ, जेणेकरून त्यांना वासमा अ, मधमाशी येतीन आणि आपलं वावरमा पॉलिनेशन चांगलं होईन आणि सेटिंग चांगली होईन. आणि दुसरा उपाय एक, तुम्ही गरम गुळ अ, ग- ग- उकडू शकतास. गरम गुळ उकाया की त्याले अ, तुम्ही मस्त एक गोंडपाटवर टाकी देवानं आणि वावरमा एखादी काडीवर टाकी देवानं, त्यानं सुद्धा वासमा मधमाशा येतस. किंवा अ, एक पाटील बायोटेक कंपनीनं क्वीन बी नावनं प्रोडक्ट येले, ते जर तुम्ही पंचवीस एम एल प्रति पंपाला लिसन फवारणी करी तरीसुद्धा आपलं वावरमा आपले मधमाशी येताना दिशीन. फक्त एक गोष्ट ध्यान ठेवा आणि दादा, ज्या वेळेस आपण मधमाशीनं स्वागत करासाठी ज्या वेळेस आपला प्लॉट सेटिंगवर राहत त्यावेळेस एकच गोष्ट ध्यानमा ठेवानी की आपण वावरमा कमीत कमी जे गॅस पॉयझन राहतात त्यांना वापर करणं करा करू नये, जेणेकरून आपलं वावरमा मधमाशी येईन, ती थांबीन, पॉलिनेशन करीन आणि आपले सेटिंग चांगल्या पद्धतीने होईल. धन्यवाद.